प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
बदलापूर शहरातील एका नामांकित शाळेत चार वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची गंभीर घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडी उरण यांच्या वतीने महात्मा गांधी चौकामध्ये जन आंदोलन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उरण तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते
हे सरकारला कळलं नसेल किंवा ज्या नराधमांना कळलं नसेल त्यांना आमच्याकडून तीव्र इशारा आहे की आम्ही एकदा रस्त्यावर उतरलो की कायदा हातात घ्यायला देखील आम्ही कमी पडत नाही. परंतु आम्ही सरकारचं किंवा या पोलीस यंत्रणेचं पोलीस यंत्रणेला आम्ही वारंवार सांगत आलोय की तुम्ही निर्णय आम्हाला लवकर द्या. जसा अठ्ठेचाळीस तासात यशस्वी शिंदेजींच्या तुम्ही नराधमाला पकडून आणलं, परंतु अजून पुढे काही झालं नाही. तसंच लगेच दोन चार दिवस दहा दिवस उलटत नाही तर ही घटना चिमुकल्यांवर घडली. म्हणजे चाललंय काय, कशाला राख्या, कशाला, त्या राखीचा अर्थ काय? जर तुम्हाला महाराष्ट्रात हे कळत नसेल तर मला वाटतं या असल्या सरकारचं आणि असल्या या व्यवस्थापनेचं काही काम नाही. मग व्यवस्थापना नाईलाजानं महिलांना आणि सामाजिक सं-, संस्थांना आणि आम्हाला ताब्यात घ्याव्या लागतील. त्यामुळे पुन्हा एकदा आमचा इशारा आहे की या कुठल्याही परिस्थितीत आत्ता काही आम्ही रस्त्यावर उतरलोय, परंतु आता आम्ही थांबणार नाही. आम्हाला निर्णय हवेत, कारण आमच्या मुली, आमच्या राख्या आमच्या सुरक्षित नाही आहेत. चिमुकल्या आज सायकल चालवायला बाहेर निघाल्या तर त्यांची आई मागे जाते, पण आज आई देखील सुरक्षित नाहीये. मग त्या चिमुकलीला घेऊन ते आज घरात बसण्याची वेळ आलेली आहे. तर ही वेळ आम्हाला नकोय. त्यासाठी आम्ही आजचा हा आक्रोश जल जन आंदोलन आम्ही या तुर्तास एकदम साधेपणाने आज घेतलाय. फक्त आम्ही कार्यकर्ते मंडळी आणि सामाजिक संस्थांचे मेंबर्सनी घेतलाय, परंतु पुढे जाऊन हे रस्ता जाम, चक्का जाम हे व्हायच्या आधीच आम्हाला करावं लागेल, एवढा आमचा इशारा.